तर या सगळ्या गोष्टींमुळे येणारी जी काही वाहनं आहे, वाळू, खडी, सिमेंट ही जी बेसिक घर बांधणीसाठी गरजेची गोष्ट आहे, तर या सगळ्याचं जे काही वाहतूक होते ती आता जवळपास सगळीकडेच 10 टायरनी होते. ऊसाची वाहतूक पूर्वी राहुरी कारखाना सुस्थितीत असताना बैलगाडीने जी व्हायची ती आता 10 टायर 12 टायर ट्रकने होते. तर या सगळ्यामुळे 25 टनाच्या कॅपॅसिटीच्या रोडवर 50 टनी वाहतूक व्हायला लागली आणि त्यामुळे कदाचित रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. भूमिगत गटार योजनेचं आमचं पहिल्या टप्प्याचं काम 98% आलेलं आहे, त्याहीमुळे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. तर या सगळ्यावरती मार्ग काढण्यासाठी आम्हाला रस्ते सुधारणा कार्यक्रम हा देवळाली नगर परिषदेच्या माध्यमातून राबवायचा आहे. त्याचबरोबर पाणी योजना देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही ठामपणे सांगू शकतो, गावाच्या कुठल्याही कोपऱ्यात आपण गेलात तर आमचं नगर परिषदेच्या माध्यमातून स्वच्छ सुंदर पाणी मिळतं. परंतु 1998 साली चालू झालेली ही मूळ पाईपलाईन, मुळा धरणाहून आमच्या राहुरी फॅक्टरीच्या पंप हाऊसपर्यंत आलेली पाईपलाईन ही 25 वर्षाचं तिचं साधारणतः लाईफ होतं. त्यामुळे ती लाईन आता खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. 27 वर्ष त्या लाईनला झालेत, 25-30% लाईन जास्त खराब व्हायला लागली, तीही बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी तेही एक महत्त्वाचं काम आहे. त्याचबरोबर पाणी योजना सुरळीत चालू ठेवायची असेल तर वीज बिलाचा विचार करता आज पालिकेला ते परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळं त्यालाही सुधारणा काय करता येईल तर सोलर वीज निर्मिती हा प्रोजेक्ट तिथे उभा करून ती योजना सोलरवर कशी चालवता येईल यासाठीही आमचा प्रयत्न आहे. कदाचित आम्ही 2016 ते 21मध्ये या गोष्टी बघत होतो, परंतु त्यावेळेस कोविड आला आणि कोविडच्या काळामध्ये 2 वर्ष काम थंडावलं. 2-2.5 वर्ष वरती विरोधी पक्षाचं सरकार होतं. या सगळ्या गोष्टींमुळे त्या कामांना विलंब झाला. ती कामं मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे आणि आपल्या माध्यमातून मी माझ्या सर्व शहरवासियांना विनंती करेल की आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि गाव सुरक्षित ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मला व माझ्या सर्व उमेदवारांना विजयी करा ही विनंती. धन्यवाद.